नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात INDIAN TV NEWS. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
अमुदान केमिकल कंपनी स्फोटानंतर आता 27 गाव सर्वपक्षीय समिती आणि कामा कल्याण अंबरनाथ मॅन्युफॅक्चरिंग असोसिएशन यांच्या आता केमिकल कंपनी हटाव या मुद्द्यावरून वातावरण पेटण्याची शक्यता आहे. क्लोजर नोटीस दिल्यानंतर MIDC कार्यालयावर कारखानदारांनी मोर्चा काढला होता. आज 27 गाव संघर्ष समिती अंतर्गत 8 वर्षापूर्वी झालेला प्रोबेस स्फोट आणि आता 8 दिवसापूर्वी झालेला अमुदान कंपनी स्फोट यातील मृतक नातेवाईक आणि जखमींना झालेल्या स्फोटच्या अंतर्गत मदत मिळवून देण्यासाठी आणि भूमिका ठरवण्यासाठी संघर्ष समितीची एक बैठक आयोजित करण्यात आली होती. यामध्ये येथून कंपनी हद्दपार केल्या पाहिजेत, शासनाने जो निर्णय घेतला आहे त्याला आमची इच्छा आहे, तर आम्ही येथून जाणार नाही, हा निर्णय कारखानदारांचा आहे. आता यावर प्रशासन काय निर्णय घेईल ते पाहावं लागेल.
मागच्या वेळेला जो प्रोबेसमध्ये स्फोट झाला त्यातील जे बाधित होते त्यांनाही अजून भरपाई मिळाली नाही आणि याच्यामधील ज्यांचं नुकसान झालं त्यांना सुद्धा त्वरित नुकसान भरपाई मिळावी यासाठी आज ही मिटिंग घेण्यात आली. ज्या दिवशी हा ब्लास्ट झाला त्याच दिवशी माननीय खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब यांनी तहसीलदारांना आदेश दिला की 7 दिवसाच्या आत इथले पंचनामे पूर्ण झाले पाहिजेत आणि 1 महिन्याच्या आधी सर्वांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे असे आदेश त्वरित दिलेले होते. आणि कामाचे जे अध्यक्ष होते त्यांना सुद्धा सांगितले तुम्ही एक मानसिकता बनवा की तुम्हाला इथून जायचं आहे, कारण हा फक्त स्फोटापुरता मर्यादित विषय नाही. अनेक वर्षापासून तुम्ही बघत असाल या कंपन्यांमधून जे गॅसेस सोडले जातात त्याच्यामुळे अनेक लोकांना श्वसनाचे विकार झालेले आहेत, अनेक लोक दम्याने मृत्यू झालेला आहे. म्हणून फक्त ब्लास्ट हा दोन कंपनीचा दिसतो, परंतु ज्या श्वसनाच्या आजाराने जे लोक मृत्यू पावलेले आहेत त्याचा आकडा फार मोठा आहे. म्हणून या कंपन्या ज्या आहेत त्या त्वरित इथून गेल्या पाहिजेत. इंजिनिअरिंग कंपनी तर राहिल्या पाहिजेत, परंतु ज्या केमिकल कंपन्या आहेत, जे हजार्डस कंपन्या आहेत त्या इथून नक्की गेल्या पाहिजेत. कारण MIDCने ज्या कंपन्या बनवल्या त्या एक बफर झोन बनवायला पाहिजे होता, परंतु त्यांनी तिथे एक कॉलनी आणून स्वतः वसाहत बसवली, रेसिडेन्शियल झोन बसवला, त्यामुळे याचा फटका त्या रहिवाशांना सुद्धा होतो. म्हणून लवकरात लवकर या कंपनीतून शिफ्ट झाल्या पाहिजेत. इथे जो ब्लास्ट झाला त्याच्यानंतर जी आग लागली त्या अतिशय भीषण होते आणि त्याच्यामुळे त्याच्यामध्ये मृतदेह अक्षरशः कोळसा झालेला आहे, म्हणून ते मृतदेह ओळखण्याच्या स्थितीत नाहीत. त्याच्यामुळे त्यांचे DNA झाल्यानंतर त्यांच्या नातेवाईकांचे रक्ताचे नमुने घेतलेले आहेत आणि जे मॅच होतील त्यांना त्यांच्या त्यांच्या बॉड्या सोपवण्यात.
नक्कीच जे याच्यामध्ये बाधित झाले त्यांच्यासाठी करावंच लागणार आहे. आम्ही त्या दिवसापासून मी असेल, सर्व कार्यकर्ते असेल, आजूबाजूचे रहिवासी त्यांच्या मदतीसाठी धावत आहेत आणि त्यांना जी काही गरज लागेल त्यासाठी आम्ही सदैव उभे राहू. ते बेपत्ता झाले त्यांचा DNA report आल्यानंतर त्यांना ती मदत पोहोचवण्यात येईल.
कामाने जी भूमिका घेतलेली आहे त्या भूमिकेबद्दल आम्ही संघर्ष समिती आमची अशी भूमिका आहे की त्यांच्याबरोबर आम्ही संयुक्तप्रमाणे एक मिटिंग करणार. ते मिटिंगचा पुढाकार घेण्यासाठी आमचं पत्र हे पोलीस स्टेशनला असणार, कारण भविष्यामध्ये कायदा सुव्यवस्था बिघडू नये म्हणून. आमची भूमिका अशी आहे की कामावाले जे आहेत आजपर्यंत त्यांनी जे काही मागच्या 2016 साली पण अशीच भूमिका घेतली होती. 2016 साली जवळजवळ 15-20 लोक ठार झाली, आत्ता सुद्धा 15-20 लोक ठार झाली, अनेक लोक बेपत्ता आहेत, अनेक लोकांचं नुकसान, हजार लोकांचं नुकसान झालेलं आहे. मग आता जर नुकसान झाले त्यावेळेला पण त्यांनीच भूमिका घेतली, आता पुढे पण त्यांची ही भूमिकेची आम्ही वाट बघायची का की पुन्हा अजून काही लोकांचा बली घ्यायचं म्हणून. त्याचबरोबर शासनाने जी भूमिका घेतलेली आहे की ह्या लोकांचं ज्या कंपन्या आहेत, ज्या काही केमिकल कंपन्या आहेत, धोकादायक कंपन्या आहेत, या धोकादायक कंपन्या अंबरनाथ किंवा इतर ठिकाणी त्यांना हलवायचं चाललेलं आहे आणि त्या दृष्टीनं शासनाने घेतलेली भूमिकेचं आम्ही स्वागत करतो. आणि याच जागेवरही ज्या केमिकल कंपन्यांचे जे मालक आहेत त्या मालकांना आम्ही म्हणत नाही की तुम्ही इथे जागा तुम्ही MIDC घ्यावी, त्याच जागेवरती त्या मालकांनी IT कंपनीचे किंवा इंजिनिअरिंग कंपनीचे अशा प्रकारचे जे काही कारखाने असावे त्यांनी तिथे करावे की ज्याच्यामुळे तिथे रोजगार मिळतील. जर नाहीच ऐकलं तर शासनाला आम्ही आमचं मत संघर्ष समिती काय आहे ते मग बघू काय करायचं ते.
सर, आई होती प्रोबेसमध्ये किती अजूनही भरपाई मिळालेली नाही आणि आता किती लोक आहेत, काही अंदाज काढलाय का आकडेवारी काढ?
प्रोबेसमध्ये जवळजवळ 400च्या वरती लोक आहेत, त्यांना आत्तापर्यंत 1 रुपया नाही मिळालेला नाही. आता एक जण इथे आला, त्यांनी सांगितलं माझ्या वडिलांचा मृत्यू झाला, पण त्यांना सुद्धा 1 रुपया भेटलेला नाही. आज इथे 23 मे रोजी जो काही अमुदानमध्ये जो स्फोट झाला त्याच्यामध्ये 941 लोकांचे पंचनामे झाले आणि ती प्रक्रिया त्यांची सुरू आहे. अजूनही काही डेड बॉडी मिळत नाही. तिथे काही जे ज्यांची वारलेली मंडळी आहेत ती येतात, जातात, बघतात, रडतात. अक्षरशः त्या लोकांच्या मैताची राख रांगोली झालेली आहे. हे आपण बोलत असतो राख रांगोली होईल, पण अक्षरशः राख रांगोली झालेली आहे. आणि तिथे एका स्फोटमध्ये जवळजवळ 11 ते 12 कंपन्या उद्ध्वस्त झालेल्या आहेत, खूप जखमी लोक झालेत, काही अजूनही ॲडमिट आहेत. मग अशा प्रसंगी यांचं आता सरकारचं अजून चाललेलं आहे, आम्ही त्यांना वेळ देतोय, कारण हे अजून 7-8 दिवसच झालेत. पण आम्ही तातडीने मानपाडा पोलीस स्टेशनचे अधिकारी असतील, कलेक्टर असेल, MPCB असेल किंवा MIDC असतील, यांची ते भेट घेतली, पण पुन्हा भेटीसारखं घेतो आणि येत्या 10-15 दिवसामध्ये एक वेगळी कमिटी स्थापन करण्यात येईल आणि त्यांनी तो काम चालू करावं आणि येत्या 15-15 दिवसामध्ये याचा पाठपुरावा केला जाईल, कोण काय करतो ते आम्ही बघितलं जाईल.
Bureau report, Indian TV news.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. 9320.